हॉटेल गार्निश, अस्सल चवीचे माहेरघर. पाहुणचार असो किंवा घरगुती समारंभ, शाकाहारी व मांसाहारी पदार्थातून खमंग आणि रुचकर चवीची पूर्तता देणारे विट्यातील दर्जेदार हॉटेल. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज conference hall, party hall, birthday hall, projector hall, meeting hall व फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि पार्किंगची उत्तम सोय. सकाळी 11 पासून रात्री 11 वाजेपर्यंत खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. आमचा पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, बालाजी इलेक्ट्रॉनिक्स जवळ, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. सांगलीच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झालाय. माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे काही तासापूर्वी जिओ मराठीने दिलेले वृत्त तंतोतंत खरे ठरलंय. काँग्रेसला वसंतदादा घराणे नको आहे म्हणून काँग्रेस पक्षाला मी सोडचिठ्ठी देतोय. यापुढे काँग्रेस पक्षाशी माझा कोणताही संबंध असणार नाही, अशा कणखर शब्दात माजी मंत्री प्रतिक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर विशाल पाटील यांनी अपक्ष लढावे असा सल्ला देखील प्रतिक पाटील यांनी दिलाय. सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण चिघळत असताना आता माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतिक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत मोठा राजकीय भूकंप घडवून आणला आहे. सांगली जिल्ह्यातील जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिल्याचे स्पष्ट होताच प्रतिक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. काही तासापूर्वीच जिओ मराठीने वसंतदादा घराणे बंडखोरी करणार असल्याचे विश्वसनीय वृत्त दिले होते. जिओ मराठीचे हे वृत्त तंतोतंत खरे ठरले असून माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. काँग्रेस पक्षाला वसंतदादा घराणे नको आहे, त्यामुळे माझा आणि काँग्रेस पक्षाचा संबंध नाही. माझे पक्षाशी असणारे नाते आता संपले आहे. मी आता समाजकारण करणार आहे. त्यामुळे विशाल पाटील यांनी उमेदवारी न मिळाल्यास सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष सामोरे जावे असा सल्ला प्रतिक पाटील यांनी दिला आहे. प्रतिक पाटील यांनी तडकाफडकी घेतलेल्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.